लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट. वर्षाला 43,000 कोटी रुपये खर्च झाल्याने तिजोरी झाली रिकामी. आपला आवाजचे प्रतिनिधी योगेश साखरे यांचा स्पेशल रिपोर्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारसाठी आतापर्यंतची सर्वात महागडी योजना ठरली आहे, कारण तिच्यामुळे तिजोरीत खडखडाट झाला असून ती रिकामी झाली आहे. दरम्यान हेच कारण देत म्हणजे राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती नाजूक झाल्याचे सांगत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर ही योजना गुंडाळली जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे 26 लाख बोगस बहिणीच नाही तर 12,000 बनावट भावांनीही या योजनेचा गैरलाभ एक वर्ष घेतल्याने सरकारचे शेकडो कोटी रुपये पाण्यात गेलेत. ते वसूल करण्यात आलेले नाहीत. ते करण्याचाही सरकारचा इरादा दिसत नसल्याने तिजोरी खाली होण्यात हातभार लागला आहे. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या 4 महिने अगोदर अत्यंत घाईघाईने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महिला मतांची बेगमी करण्यासाठी ही योजना आणली गेली. तसेच तिचे निकष न पाहता सर्वांना सरसकट तिचा लाभ दिला गेला. त्यामुळे या योजनेचा मोठ्या प्रमाणात गैरफायदा उठवला गेला. तब्बल 26,000 महिलांनी पात्र नसताना वर्षभर पैसे लाटले. त्यात काही सरकारी कर्मचारीही आहेत. एवढेच नाही तर बहिणींच्या नावे 12,000 भावांनी 12 महिने सरकारची फसवणूक करत कोट्यावधी रुपये घेतले. या योजनेत महिन्याला 1,500 रुपये प्रत्येक बहिणीला दिले जात आहेत. मात्र त्यासाठी तिजोरीत तेवढा पैसाच नसल्याने महायुती सरकारला मोठी कसरत दर महिन्याला करावी लागते. इतर खात्यांचा निधी, उदाहरणार्थ सामाजिक न्याय, आदिवासी विभाग इकडे वळवावा लागल्याने त्या खात्यांवर अन्याय होत आहे. त्यातून संबंधित मंत्र्यांनी नाराजीही व्यक्त केली आहे. लाडकी बहीणमुळेच सत्ता आल्याचे महायुती व त्यांच्या नेत्यांनीही म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी जाहीर मान्य केलंय. परंतु त्यांनाच त्यातही अर्थ खाते असलेले पवार यांना त्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. परिणामी दर महिन्याला नियमितपणे बहिणींना 1,500 रुपये सहसा मिळतच नाहीत. विधानसभा निवडणुकीपूर्वी 2 महिन्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये देणारे सरकार आता 2 महिने झाल्यानंतर ते देत आहे. त्यातून तिजोरीवर किती मोठा ताण आला आहे हे स्पष्ट दिसत आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते जितेंद्र घाडगे यांच्यामुळे लाडकी बहीणवर वर्षभरात झालेला खर्च समोर आला असून हा आकडा डोळे पांढरे करणारा आहे. 43,045 कोटींपेक्षा जास्त खर्च या योजनेवर एका वर्षात झालाय. सुरुवातीला तो 36,000 कोटी होता. या मोठ्या खर्चामुळे राज्याच्या बजेटमधील अनेक तरतुदी आणि योजनांना कात्री लागली असून काही योजना तर यामुळे गुंडाळण्यात आल्यात. गोरगरिबांना सणासुदीला मिळणारा आनंदाचा शिदा हे त्याचे एक उदाहरण आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सरकार यावर कशा पद्धतीने मात करते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरी खाली झाल्याने नितांत गरज असलेली शेतकऱ्यांची सरसकट पूर्ण कर्जमाफी सरकार करू शकलेले नाही. त्याचे आश्वासन त्यांनी म्हणजे महायुतीने विधानसभा निवडणुकीआधी दिले होते. आता मात्र त्याचा त्यांना सोयीस्कर विसर पडल्याचं दिसत आहे. लाडकी बहीण योजनेविषयी व त्यातही तिचा घेण्यात आलेला गैरफायदा व त्यामुळे खाली झालेली सरकारची तिजोरी याविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.